तू तिकडे थांब कविता.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. टाकून गेलो माहिती का? हे काय ते दिसला का? हे किती तोंड
हा हा, पण बॅटऱ्या पाहिजे दिनेश भाऊजी.
हा. हो, एक पण बॅटरी नाही आहे त्यांच्याकडे.
एका बॅटरी कसं करायचं?
टॉर्च मग दोन चार
हा,
नाही ना, ते लोक पण आहे ना, काय करते, मी पकडायला गेलो ना बरं का,
जणांची टॉर्च लावले. हे शंकर भाऊ, हे भाऊ, एक दोन तीन बॅटरीचे नियोजन लाव ना.
अरे इतके फोन करण्यापेक्षा तुम्ही बॅटरीचं नियोजन केलं असतं तर काय बिघडलं असतं का?
काय सांगू सांगू काटाळून
धरायचंय का नाही?
ती काढून दे ना, एकाला कामाला लावतो.
नको रे
हा मग माझा मोबाईल
सर गेला.
मी फक्त आहे ना.
बरोबर ऍडजस्ट करतो. हा तोंड इकडे सर माझ्याकडे.
हा असू दे.
तिकडनं जाते का? तिकडनं थोडंसं बाहेर त्या साईडला, म्हणजे मग तुम्हाला थोडंसं वर करून पकडता येईल.
हे बघ इकडं पाईप आहे सचिन, पाईपनं धक्का लावा जरा त्याला.
नाही पाहिजे, नको धक्का लावायला.
काठीन थोडं वर केला ना पाला, तर मग तुम्हाला दिसेल.
हा करतो मी. एखादी आहे ना भाऊ.
तुम्ही काहीतरी खाल्लेले वाटतं. म्हणजे थोडी माहिती अरे मेले का लक्ष माझं काय सांगू. सर आला इकडं,
थांबा थांबा थांबा, इकडे येत आहे का?
थोडंसं सरकलाय तू.
तोंड कुठे आहे तिथं?
तोंड इकडे माझ्याकडे.
तुमच्याकडे आहे ना?
हा माझ्याकडे. मागे सरकला परत.
हा येऊ दे, येऊ दे. थांबा थांबा
या इकडे आला. सर निघाल बघा. या इकडे ना पटकन.
थांबा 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 थांबा, काहीच करू नका, काहीच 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 करू नका.
धरा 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 ना, मी धरलाय. तुम्ही पळून जाऊ सर म्हणलं, पटकन पकडावा असं.
खाईल त्यानं.
काय नाव आहे तुमचं? दिनेश भाऊसाहेब भान का?
भाऊसाहेब बांड सांग. बांड.
ठीक आहे, तिकडे येऊ द्या कविता.
थांब एक मिनिट, बॅटरी उचलतो मी त्याला फक्त पाहिजे लगेच.
कुठं घेताय तुम्ही?
तिकडे बनी तिकडे पटांगण
तिकडे घे.
अंधार आहे, बॅटरी कोण धर?
नाही तिकडे.
बॅटरी बॅटरी लावली.
हा बरे
ठीक आहे ते.
जा इकडे,
खाली पाहू.
स्वराज.
त्याला नको आवाज येतो.
सर इकडे उजेड.
येतो
बापरे,
सर का आता माझ्याजवळ कोणी येऊ नका.
बडबड ना करू कोणी.
हां, नाव काय म्हणे मला?
भाऊसाहेब म्हणा.
या ठिकाणी आलो आपण भाऊसाहेब भांड यांच्या वस्तीवरती आलो आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला यांच्या वस्तीवरनं कॉल आला होता की त्यांच्या राहत्या घराजवळ इथे शोचे काही झाडं लावलेली आहेत आणि झाडांमध्ये घोणस आहे असं पण सांगितलं होतं. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कळलं आहे की मध्यम आकाराचा हा घोणस आहे, विषारी वर्गामधले साप आहेत आणि घोणस जसा दिवसा निघतो तसा रात्री पण निघतो. आणि त्याच्या अंगावरती तुम्हाला दिसतंय शंकरपाळ्यांचे आकार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जेव्हा घोणस अशा प्रकारे शांत बसलेले असतात त्यावेळेस ती धोक्याची घंटी असते, कारण अशा प्रकारे शांत बसून त्यांनी जर ग्रीप घेतली तर कोणत्याही दिशेला ते अगदी वेगाने उडी मारू शकतात. समोर जर पाहिलं तुम्ही त्याच्या नाकपुड्या स्पष्ट दिसत आहेत, डोळे बटबटीत आणि पिवळसर रंगावरती शंकरपाळ्यांचे तिन्ही बाजूनी शंकरपाळ्यांची ओळ असते. हेक्झागोनल मार्क्स त्याला म्हटलं जातं, शंकरपाळ्यांचे आकार. हा भारतातला 4 नंबरचा विषारी साप आहे आणि सगळ्या विषारी सापांमध्ये ज्याच्यावरती विश्वास ठेवता येत नाही असा हा साप आहे, कारण तो कोणत्याही दिशेला उडी मारू शकतो आणि याने जर दंश केला तर त्या ठिकाणी रक्तावरती परिणाम करणारा असल्यामुळे आपल्या रक्तावरती परिणाम होतो. कधीकधी आपल्या किडन्या व्यवस्थित काम करत नाही किंवा श्वसन प्राण्यांवरती सुद्धा तो कधीकधी अटॅक करू शकतो आणि म्हणून या सापाला जरी आपण वाचत असलो तरी याच्यापासून आपल्याला खूप सावध राहावं लागतं. बऱ्याचशा वेळेस या सापाला घोणस न म्हणता याला परड या नावाने ओळखलं जातं आणि इंग्रजीमध्ये याला Russell's Viper असं म्हटलं जातं. बऱ्याचशा औषधांमध्ये सर्पविषाचा वापर होतो, तसंच घोणसाच्या विषाचा देखील बऱ्याचशा औषधांमध्ये वापर होतो. त्याच्यामुळे या सापाला वाचवणं तेवढंच गरजेचं आहे आणि बऱ्याच लोकांना सापांविषयी माहिती नसते, म्हणून सापांना मारण्याबद्दलचा कल लोकांचा वाढतो. परंतु दिवसेंदिवस मात्र अशा पद्धतीने लोकांपर्यंत व्यवस्थित सापांची माहिती गेल्यामुळे आता मारण्याचं प्रमाण बरंचसं कमी झालं आहे. अजूनही ते प्रमाण जर कमी झालं तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी वन्यजीव वाचवण्याचं काम मोठ्या स्वरूपामध्ये सुरू आहे. याला घेतो आपण सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही पाहताय की इथे घोणसला कशा पद्धतीने ताब्यात घेतलं जाते असं व्हिडिओ बघून मात्र घोणसाच्या जवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न मात्र कोणी करायचा नाही. लाईटच्या प्रकाशामध्ये कोणी येऊ नका. म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय आपण एक विशेष असं किट वापरलं आहे की जेणेकरून त्या किटचा वापर करून सापांना आपल्याला सुरक्षित ताब्यामध्ये घेता येतं आणि निसर्गामध्ये सोडताना आपल्याला सुरक्षित पद्धतीने सोडता येतं. परंतु पुन्हा एकदा नमूद करतोय की ज्या पद्धतीने तुम्ही स्क्रीनवरती बघताय की घोणस आहे, Russell's Viper आहे, अशा पद्धतीने मात्र कोणीही सापाच्या जवळ जाण्याचा, त्याला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही.
वर डोकं काढत का तेवढी सापडत नाही.
आमचे बंधू भाऊसाहेब भांड यांच्या घरी घोणस निघाला होता. तर गिरी सर यांना फोन केला तर तात्काळ आले ते. पकडल्यानंतर त्यांनी पण हे केलं, मला पण एवढं कळलं नाही, पण त्यांनी बघितल्यानंतर त्यांना कळलं की घोणस आहे. तो सुरक्षितपणे तो पकडला आहे, त्याला सुरक्षितपणे निसर्गामध्ये सोडून देतो.
त्यांचे खूप खूप धन्यवाद.
भाऊसाहेब भांड वेल्हाळे यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देतो.